नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला लग्न समारंभात जाण्यासाठी किंवा एखाद्या कार्यक्रमाला जाण्यासाठी, वाढदिवसाला जाण्यासाठी सुंदर अशी हँडपर्स शिकवणार आहे. म्हणजे सुंदर असा बटवा म्हटला तरी चालेल ना, बटवा शिकवणार आहे. तर असा मी एक हे बघा माझा पदरा, साडीच्या पदराचा एक पीस होता तो घेतला आहे. आता त्याचं माप आहे ना 18 इंच बाय 11 इंच. 18 बाय 11 इंचाचा हा पीस आहे. त्याला आतल्या बाजूने कॅनव्हास लावले आणि अस्तरनी चारी बाजूने शिवलाय. आता ह्याची अशी मधोमध घडी घालायची आपल्याला. आणि इकडनं आपण आहे ना पहिल्यांदा कोपरे कट करणार आहोत. आता ह्या बाजूने ना आपण 1.5 इंच घ्यायचं आहे आणि अशी कडेच्या बाजूने 2 इंच मार्किंग करणार आहोत. 1.5 आणि 2 इंच हे का असं 1.5 इंच घेतले आणि असं उभं 2 इंच घेतलेलं आहे. सेम ह्याच मापाचा चौकोन आपण इथे पण कापून घेणार आहोत, 1.5 इंच बाय 2 इंच. आता हे दोन्ही चौकोन आपण आहे ना कापून घेऊया. अशा पद्धतीने मी कापून घेतलेले आहेत. आता काय केलेले आहे बघा, वरती जे 11 इंच आहे ना त्याचा आपण मध्य काढलेला आहे. आता 11 इंचाचा मध्य किती आला, 5.5 इंच. हो का, 5.5 इंच आलाय. आणि आता त्या मध्यापासून उजव्या बाजूला 2 इंचावर मार्किंग केलंय आणि डाव्या बाजूला 2 इंचावर, दोन्ही बाजूला 2-2 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि हो का अशा पद्धतीने आपल्याला इथं एक म्हणजे थोडंसं दुमडून अशी शिलाई मारायची दोन्ही बाजूला अशा ह्या पद्धतीने असं दुमडायचं आणि शिलाई मारायची. इकडे पण तसंच करायचंय. आता मी काय केलंय बघा, इथे खडूनी असं हे डार्क केलेले जरासं आणि ते ह्याच्यावर ठेवून असं थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे खडू इकडच्या बाजूला उमटतो. हो का, आणि मग त्याच्यावरच परत मार्किंग करा तुम्ही, म्हणजे बरोबर एक समान समोरासमोर येईल. आता इथे पण हो का असं अशा पद्धतीने थोडंसं दुमडायचं, एक आपल्याला अर्धा इंच आणि शिलाई मारायची आहे बरं का. हो का, अशा पद्धतीने माझी शिलाई मारून झालेली आहे. आता मी बंद शिवायला घेणार आहे. आता हे बंदचं माप सांगते तुम्हाला मी. बंदाचं माप आहे 15 इंच. 15 बाय 1 इंचाचा हा बंद आहे. आणि तो हा असा एकावर एक ठेवून इथे असा हा मध्यभागी, आता मध्यभाग तर आपण मगाशीच काढलाय ना, मग त्या मध्यभागी ठेवून अशा पद्धतीने शिवायचं आहे. आणि दुसरी एक अशी पट्टी घेतलेली आहे, छोटीशीच आहे बरं का, अर्ध्या इंचाची. त्याचं माप आहे बघा 5 इंच. आणि ती आहे ना का अशा पद्धतीने ठेवून का असं असं अशी हे करायची आहे. आणि ती पण अशी मधोमध ठेवून दुसऱ्या साईडने आपण शिवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने हे दोन्ही बंद आपण शिवून घेणार आहोत बरं का. आणि मग आपल्याला चेन लावायची त्याला. आता हे शिवून झाले माझं. आता हो का, ही चेन घेतलेली आहे मी, तर चेन अशी उघडायची. बघा आता अशा पद्धतीने इथे आपण चेन लावून घेणार आहोत आणि चेनीला वरच्या बाजूने दाब शिलाई पण मारून घ्यायची आहे बरं का. हो का, तर दोन्ही बाजूने माझी चेन लावून झाली आहे. आता आपण ह्याच्यात रनर घालून घेऊया. आता रनर घालून झालाय माझा. आता आपण हे उलट करू. आता उलट केल्यानंतर आहे ना, हो का, ह्या बाजूने असं आहे ना शिलाई मारून घ्यायची आपल्याला कडेनी. पहिल्यांदा कडेनी शिलाई मारायची आणि त्याला पायपिंग करायची. आणि कडेनी शिवून झालं की मग हे कोपरे आपण नेहमीप्रमाणे शिवून घ्यायचे आहेत आणि मग त्याला पण लगेच पायपिंग पण करून घ्यायची आहे बरं का. म्हणजे सगळीकडे पायपिंग करायची. पहिल्यांदा कडेनी शिवायचं आणि मग पायपिंग करायची आणि मग कोपरे शिवून पायपिंग करायची. हो का, तर अशा पद्धतीने माझं शिवून झालेलं आहे. चला तर मग आता आपण आपली बॅग, पर्स आणि काय बटवा वगैरे काय तुम्हाला म्हणताल ते सरळ करूया. खूप सुंदर असा हा बटवा तयार होतो. लग्नात वगैरे घेऊन जायला तुम्हाला एखादा मोबाईल वगैरे, थोडेसे पैसे म्हणजे छोटीशी कॉईन पर्स वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीने आपले हे तयार झालेलं आहे. आता हा कसा वापरायचा बघा. का हे जे हा जो बंद आहे ना छोटा, त्या बंदातून हा मोठा बंद असा काढायचा. हो का. आणि इथे तुम्ही असं लटकन वगैरे पण लावू शकता. आणि असा हा असा हातामध्ये तुम्ही घेऊ शकता, म्हणजे साडीवर मॅचिंग वगैरे तुमच्या म्हणजे होऊन जाईल. काही ह्या साईडला तुम्ही एखादं म्हणजे दुकानात आपल्याला लटकन भेटतं ना, आपण ब्लाऊजला वगैरे लावतो त्या टाईपमध्ये, किंवा एखादी लेस वगैरे लावली तरी खूप सुंदर दिसेल. आता तुम्हाला दाखवते मी. हे ना अशा पद्धतीने. कसा वाटला व्हिडिओ मग, आवडला ना व्हिडिओ? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.